अजून ट्रॅक्टर पोस्सायचं व्यवस्थित ट्रॅक्टरचा हलवता घरा नाही बरोबर आज घाटर आमच आहे तरी म्हटलं आज येणार तयार करायचं ट्रॅक्टर मारून घ्यावा तर मा आता डोक्यात आलं गाडीच अजघरा आज काही ट्रॅक्टर हलवत सर आज काहीतरी लावा लागेल पार्टीचं काहीतरी बोगी आहे मा मित्र त्याचं काय जे त्याच्या काय प्रॉब्लेम ते पाहावं लागेल जाऊ आता करतो आहे पार्टी तर संध्याकाळी करतो आहे जाऊन तरी पाहावं लागेल चला तर ना तर जाऊन एक बर दिवास काम चालू होत ना काय बसला काहीतरी बसला काय नाही निवंत आज निवंत बसायचा दिवस आहे ना बाबा काम झालं नाही काम काम चालू आहे रे काम रोजच त्याला काय माझं आलं नाही काय कारागीर अरे सगळं कारागीर सुट्टी दिली आज मी तुला माहित नाही का आज काय गटारामूश आहे गटारामूश्या हा हा घटरामो शाह हे बोलमोत्री करणार आहे गौंडी लोक कारागीर लोक आहे ना आज एन्जॉय करतात हा काय आणि मग मी भी माणूस आहे ना शिवाय मी जरी श्रीमंत असलो मालक असलो पण मी सुद्धा आज आहे ना एन्जॉय करणार या बाय खांबा आणलेला आहे बाबा साडेआठ हजार रुपयाचा सा खांबा आहे हा केवढ्याचा साडेआठ बरं मी काय अमेरिकेवरून बोलवलेले खास बरं मी काय मी आज आहे हा मोकळाचे गटराम साजरे करायचे आज हा तर मग करायचं ना आज अरे करायची मग मी येऊ ना पण या बाय मी सांगल ना त्या टायमात या मं? काय तू ये ना संध्याकाळी मंद। साडेसहाला ये कम्प्लीट साडेसहाला ये हा संध्याकाळी माझ्या बरोबर प्यायची असेल ना तर साडेसहाला ये मग अरे हा ये मग मग जाऊ का मग हा आणि आता नाही ये ना भजे भिजे घेऊन ये आण चकनाला गणेश चौकात ये ना भजी घेऊन ये भजे हा बोबी तर अरे बो माला कर आ, मी लय आवडत रे मला भजे आण फक्त एवढा खर्च तर करशील ना हा पाहू ना तू आण दारू मी भाजी तू असं करतो मासे किती आण मला सांग दोघांना काय एक किलो लयवतील एक किलो तर लय होतील आणि मस्त बाजरीच्या बाकरीची ऑर्डर देतो मी हॉटेल वाल्याला टायमिंग द्या ना दर साडेसहा म्हणजे साडेसहा तू नको का नाही मी आता फक्त दोन पॅक मारले आराम करतो मस्त अरे मग तू आता नंतर संध्याकाळी कमी पडल ते आपल्याला पिऊ नको का नाही नाही आता नाही हां हे तुम्हाला मासे घ्यायची एक किलो तुला माहिती ना ना अरे हा मला जर दारू जर कमी पडले का हा परत तुला आणायला तुला कमी पडले तर आपल्याला काही कमी आहे का तुझ्या आशीर्वाद बरं मी जाऊ मग हा येऊन सध्या येऊ ना साडे ये कंप्लीट कम्प्लीट टायमिंग येईल हा पुढे जाऊ नको ये नाही तर तुझ घेत पडचू होताना तू कनी वाढवू नको बोलू रे माझा माले मी तर तुला प्रेमाने आमंत्रण दिलं साडेस आला ये बसू आपण बापू बरं चालू चालू मग हा ये बडी मस्तानी है मेरी महेबूबा बडी मस्तानी है काम करून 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 सगळं आऊट होतो माणूस आता आहे ना आता लय भारी योग हो योगे हो मग अशी जो बाबे आला बाब्याला आता साडेसहाचा टाईम दिले आता किती वाजले दुपारचे बारा वाजले आता साडेसहा आणि हे बारा वाजले म्हणजे आता आपल्या जो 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 तीन चार घंटे आहे आता एक काम करतो आहे ना बाब्याच्या बायकोला फोन करतो बोलून घेतो तुला सांगतो खाली येऊन जा आज काहीतरी योगायोग आहे आपले म्हणून आणि मस्त एन्जॉय करू आज गट रामूशीच्या लोक गटारीत लोलतात ना आपण वाळूच्या गांजावर लोलतो सगळ्यात महत्त्वाचं जे काही बंगल्याचं टेन्शन राहतं ना नाही लोकांना बंगला बांधता नाही टेन्शन येतं पण आपलं तसं नाही राहू आपल्या शब्दाला किंमत पैसे भरपूर असल्यामुळं काय झालं अँगल येऊन पडलेले आहे मस्तपैकी विटा येऊन पडलेल्या आहे तिकडे विटाची थप्ट आहे मस्त पाय की विटा बऊन पडल्या पत्रे पण येऊन पडले म्हणजे जवळजवळ बंगल्याचं काम नव टक्के झाल्यासारखंच आहे आता आपल्याला एन्जॉय करायला काहीच हरकत नाही बाब्याच्या बायकोला फोन करतो आणि बोलून घेतो तिला गटारामूशाच्या टायमा आता मस्त हॅलो हां घुगे बोलतो घुगे संध्याकाळी कशाला आत्ताच ते आत्ता वेळ आहे माझ्याकडं हां अर्धा पाऊन तासात येऊन जा इथं आपल्या फार्म फॉर्म ये हां लगेच आहे वाट बघतोय मी हां हां हा, संध्याकाळी अजिबात नाही संध्याकाळी मी दुसऱ्याला टाईम दिलेला आहे हां ठीक आहे एक चहात येऊन जाय मग आता बारा वाजू राहिले एक चहात येऊन जाय ओके ओके ठेवू मग आता शिल्लक राहू द्या आल्यावर काही बोलायला ओके ओके ओ हां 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 हा हा मॅडम हा, हा, हा तू म्हणशील ती पूर्व देश आहे बस हा ये इकडं वाळूच्या गांजावरच ये मग हां ओके ओके ठीक आहे ठीक ये ठेवतो आईला आता आहे ना एक कल्पना चांगली सुचली आता आहे ना बाब्याला साडेसहाचा टाईम दिले त्याची बायको आता अर्ध्या तासामध्ये येईल मस्त तिला दोन पॅक मारून देतो तिला बी दोन पॅक आणि मला दोन पॅक तिला लंडनच करून टाकेल आणि खरोखर आज गटार आहे ना लोक गटारीत लोळतात ना पण ते गटारीत लोळणं मला आवडत नाही कोणी नाव ठेवलं असेल तर ठेवू गटार आमुश्या आता हे ना आपली वाळूवर आमुष्या म्हणा बस बस ये बस अरे एक काम कर तू ते आतीत आहे ना ते गोलपट पडेल पाहिजे ते आणत आणि इथं टाकन बस आई यार इथंच गोडस बसायचं डोक्यावर मांडू बस मी तर मग बसले असते पण दाखाने तुम्ही अरे एवढी घोडमी झाली कुठे बसू म्हणती बसायचं मी नाही बस ना कपडे खास बसायसाठी तुला आणले तुला काहीच खराब होऊन देणार नाही मी बस बरोबर बस काय खराब व्हायला घाबरायची तू एवढी माहितीये ना तुला काय गटारामुश आहे लोक गटारी मध्ये लोळते पण आपल्याला तसं गटारीत ना आपल्याला काय करायचं आता एन्जॉय करायचंय मस्त रे मनावरच घ्याय ना नाही नाही आज मनावर धरलं आणि काही गोष्टी आहे ना योगायोग लागतात त्या गोष्टीला रुपयाचा खांबा आणली अमेरिकेवरून अमेरिकेला गेले होते अरे आपली अमेरिकेला गेले होते बंगल्याचं काम चालून मी खाल अमेरिकेला जाऊ माझा मित्र राहतो काही नाही आणला आणला नाही त्यांनी विमानाने पाठवून दिला आणि ओझारला सोडून घेतला मी येऊ नका मग आला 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 हा ग बाय आणि त्या गोष्टीची वाट नाही का मी एक शीट बुक केला तर नाही ना दे नाही येट आणि घे ना काय बुक आहे म्हणजे पातळ कोण आगलं हाय बुक हे बघ काजल तुला माहिती आहे ना माहिती आहे म्हणजे ऐकून आहे का बऱ्याच वर्षापासून ऐकून ये का सगळं जग आहे ना पुढं हॉटेलमध्ये पार्टी करतं लॉन्स पार्टी करतं कुठं आणि आता जी पार्टी आहे ना आपली हिमाळ्यामध्ये कसं वाटतं वातावरण वातावरण मस्त आहे एकदम छान आहे ना हां हा तुम्हाला थोडं जवळ बसत आता माझा असं बसू ना आपण असं बसत्या मग अगं बाई आता मी इकडे तू पुन्हा आणखी सर सर नाही बसले असते मी तिकडं ठेवायला मधल्या व्हावी लागत आपलं आपला टेबल खुर्ची हाच टेबल हा एक टेबल आहे हां हा बसती नाही नाही टेबलवर बसती नाही कोणी नाही ना टेबल बी आणि ना ऐका ना मी सकाळ आणलं काय लिंबू लिंबू आहे ना मग मी काय अंड समजून आले तर लिंबू चे आधी घेऊन समस्या एवढी चढली नाही अजून मला नाही ना दोघांनी सांगत घ्यायची आपलं आता ग्लास एकच आहे ना हा आधी मी घेते ना हा नाही काय म्हणते त्याला चिअस

हे लिंबू खायचं होता पण आता ना कापायलाच नाही आणलं मी काही याला लिंबू जेवणाबरोबर खाऊ खाऊ इकडं जेवणाबरोबर आता त्याला आणला होता मी नको नको जेवणाबरोबर खाऊ त्याला आता जेवण करायचं ना आपल्याला बरं तुला कोणतं कोंबडीचं मटण आवडत का बोकड्याचं आलं का हां चिकन आवडते जास्त हा का हां मग स्वस्त म्हालं बरं तर बोकड्याचं नाही वास बस आली का हा चिकन गाऊन हे सर मोकळ्याचं खाजायचं खा गेट आता गाडी सारखी हातपाय करून घेतली एवढे यानी मला काहीच होई आता नाही हा हा तुम्ही आता तिकडे बसावं रे दोन मिनिट अरे बस तर इतर छान वाटतं मला आव तर मला कसं भारी वाटत पण माठ वगैरे काहीच मग घ्यायना आणि काहीच होईना मलाच भारी वाटाय नाही ना अच्छा अच्छा म्हणजे तुला यादी काही होई ना का नाही ना अरे मग तेव्हा सांग ना मी पूर्ण खंबा कासाठी बोलू ना इकडं तुम्ही नाका जाऊ आता क्लास लिप नाही ना आता फक्त आहे ना हो नी, नी थेलर, थेलर मी शुभ आणि तुम्ही फक्त पाहिजे म्हणजे क्लास नको का नाही आता डायरेक्ट बसले माझ्या हा जाना तिकडे बसा ना तुम्ही मी पेते ना बर बर आता पाहा कसे ताव मारे बाय तुला जेवता आलं पाहिजे माझ्या समजा बोलता आलं पाहिजे गोष्टी करता आलो पाहिजे आणि होईल टेन्शन ना तुम्ही जाण तिथे बसा ना मी घेताना बरोबर शक्ती ठेव थोडी हा शक्ती मग शक्ती शक्ती विचारा नका अजून चार जणांना तुम्हाला उचलून नेन मी कांद्यावर तिकडे मला नको मी उचलणार बसून सांगितलं होतं मी येऊन ये घेऊन ये आता घेऊन येऊ आता या मा

बेस्ट बाजाली बाजली झाली आता बाज झाली आता तुम्हाला नाही आता मला भरपूर झाली बस नाही ना आता मी काय म्हणते आता याच्यामध्ये फक्त किती राहिले दोन गोट आता दोन गोट राहिले याच्यामध्ये मला काहीच होणार नाही अजून घाल नाही काही आता एक खांबा मागवा म्हणजे अभिनेत हां कोणासाठी माझ्यासाठी हे अरे झालं ते भरपूर झालं ना मला याच्यात काहीच झालं नाही मग आता हा खांबा आपल्याला अमेरिकेवरून बोलवलेला होता मी आता तो, तो अमेरिकेतच वाडा आता इंडियन बोलावं आता आता इंडियन बोलवा चालल ना चालेल बरं आहे ते काय करते मग झाकण लावून हे जेवताना घेऊ आपण नाही जेवताना घेते घेतलं तुम्ही आता मागवा लगेच मग परत बोलू का पेशील ना मग येडपाटाला आहे ना आता काय सांगा हो हिला आहे ना इंडियन दारू प्यायची सवय देशी दारू प्यायची सवय आता ही अमेरिकेची दारू कधीच्या बापजींनी पियला नाही आहे आता हिला आणखी पंधरा वीस मिनटांनी कळल काय आहे राहतं म्हणून मला तर ढाकपाडला नाव उखडून जाऊ हां अमेरिकेची दारू आहे ती आणि मग समजा नसते आता ती रंगात आली मुद्दम नाटक करतो आणतो आणतो आणि इंडियन दारू कारण तीच नाही बरोबर झाली <laughs> तुला काय म्हणतो मग काजल काय झाकण तर लाव आहे ना त्याच्या एवढी एवढी लावून घे झाकण ते ती एवढी एवढी आहे ना मूर्त ला किर्तन्य मान आहे तिची तुला काय गाडवाला आला गोळाची चव मग तुम्ही आता मला गाडव द्या? तुला नाही म्हणाल नाही अरे तुला गाडव म्हणाल का तू सुगरण आहे सुगरण मग तुला गाडव कोण म्हणाल गाढव म्हणाल ना तो गाडव मी तो म्हणतो मी काय म्हणते मला ना आता उठत येत नाही म्हणून त्या बसायचं कशी बोलली बरं आता म्हणजे चढली नाही मला बर नाही का मला इतकीच चढत नाही आज काहीच नाही मला पण मग ना मला थोडं उठायला प्रॉब्लेम आहे मग त्याच्यामुळे मला दादा तुम्ही आणि त्या तिकडं बसवा तुला उठा आता उठायचा प्रॉब्लेम झाला त्यालाच मग माझ्या भाषेमध्ये चढ न झाला आता नाही मला चढत नाही हो आजू का आपल्या एवढी ताकद चार खांबे पिऊ शकतो मांडी झोपती नाही मी तिथे बसायचं झोपलो ति नाही नाही मग चला ना हळूच्या खांबा घ्यायचं खांबा सांभाळून घ्या त्याच्यात नाही जीवे माऊ तुम्हाला नाही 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 हॅलो हॅलो दोघांना हळू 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 ये बाय इथं मस्त पैकी एन्जॉय बस कुठं कपडे खराब होते इथं बस नाव नाहीकडे बस पासू हळू हळू आणखी आणखी अरे अरे हळूहळू हॅलो हॅलो आणू का अजून इंडियन आणू आता घेऊन या घेऊनच या म्हणते का तुझा तोंड बोलत जाशी न उकडून आपल्यातलं ताकद आहे बरं मी काय म्हणतो वाद किती पावा लागेल दुसऱ्याला टाइम बाप रे वाजले वाचले बरं मी काय म्हणतो आता घरी जाऊ शकते का तुला रिक्षा करून बसून दिलं तर तो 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 आता ना प्यून प्यून। ना, ना आज बाबलेट प्यायची घरी कुठे प्यायची जाम झाली ना पिऊन पिऊन नाही तुम्हाला सांगितलं मी आज चार खंबी पिऊ शकते मला असे नको नका आज आजकाल मरायचं मोरतोय काय तो मरायचं नाही ना गावात जावं लागेल आता काय चाललं बाबूराव का काय नाही मग गावात जाऊ ना जरा काय करू काय करू आज आज काय घटरा काही सहा ला बोल साडे सहा ला सहा वाजता मला फोन करेल लाईनला आज असं का हा त्यानं मला मोठा काम हारून ठेवले बर बर जाऊ त्याकडे त्याच्याकडे काय तुला फोन करेल त्याला नाही नाही मला नाही मी आहे तुला तर चाल चल हे चल मग काय नाही तरी त्याला आतापर्यंत किती लोकांचे खालं नाही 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 खाऊ का झाड दे का चल। चल। था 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 था। का आहे की नाही आज त्याला सोडायचंच नाही नाही झालं पोट जाऊ पण चल काय करायचं अरे भाऊ मी येऊ का काय रे इकडे काय होतं अरे बाबा